राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. श्रावण महिन्याचा आज पहिला सोमवार, त्यामुळे शिवमंदिरात दर्शनासाठी भक्तांच्या रांगा. आमदार हेमंत पाटील यांच्या हस्ते आंबेसावंगी येथील बंधाऱ्याचे भूमिपूजन संपन्न. ओबीसी कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने 30 ऑगस्ट रोजी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षेसाठी 31 ऑगस्ट पर्यंत अर्ज भरण्यासाठी मुदत. अस्वच्छतेच्या विरोधात लढा उभारण्याची गरज, स्वच्छ भारत मिशनचे संचालक डॉक्टर निपुण विनायक. आता बातमीपत्र विस्ताराने. श्रावण महिन्याचा आज पहिला सोमवार, त्यामुळे पहाटेपासूनच शिवमंदिरात दर्शनासाठी भक्तांच्या रांगा लागल्या आहेत. देशातील 12 ज्योतिर्लिंगापैकी 5 ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात आहेत. त्यापैकी औरंगाबादमध्ये घृष्णेश्वर, परळीतील वैजनाथ, नाशिकमधील त्र्यंबकेश्वर आणि पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर, औंढा नागनाथ अशा ज्योतिर्लिंगांचा समावेश होतो. श्रावण महिन्यात या सर्वच ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठी संपूर्ण भारतातून भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. औंढा नागनाथ या महाराष्ट्रातल्या 8व्या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी भक्तांनी गर्दी केली आहे. वालुकामय असलेले हे ज्योतिर्लिंग जमिनीखाली 3.5 फूट खोल गाभाऱ्यात आहे. या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी देशभरातून हजारो लोक येतात. नागनाथाच्या दर्शनासाठी भाविकांना अत्यंत छोट्या अशा 2.5 फूट जागेतून जावं लागतं. एका वेळी 4 ते 5 भाविक दर्शन घेऊ शकतात. श्रावणातल्या पहिला सोमवार असल्याने रात्रीपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. अनेक बंधारे बांधल्या जातील, परंतु आंबेसावंगी बंधारा इतर बंधाऱ्याच्या तुलनेत अनेक कारणाने आगळा वेगळा बंधारा असणार आहे. त्यामुळे एक आदर्श बंधारा म्हणून देशात सर्वत्र हा पॅटर्न राबविला जाईल, असे मत नांदेड दक्षिणचे शिवसेना आमदार हेमंत पाटील यांनी आंबेसावंगी येथील बंधाऱ्याचे भूमिपूजन करताना व्यक्त केले. या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख बाबूराव मोरे, तहसीलदार नंदलगावकर, तालुका कृषी अधिकारी मंगनाळे, श्रीनिवास बंडेवार, पद्माकर सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना आमदार हेमंत पाटील म्हणाले की नांदेड लोहा महामार्गावर 50 लाख खर्च करून उभारण्यात येत असलेल्या आंबेसावंगी येथील बंधारा शेतकऱ्यांसाठी मोठे वरदान ठरणार असून जास्तीत जास्त पाण्याची साठवण व्हावी हा एकमेव हेतू आहे. त्यासाठी स्थानिक शेतकऱ्यांकडून मिळत असलेले सहकार्य हे उल्लेखनीय असल्याचे त्यांनी सांगितले. जास्तीत जास्त पाणी साठवण्याची क्षमता बंधाऱ्यामध्ये निर्माण झाल्यास या परिसरातील विहिरी, हातपंप, बोरवेलच्या पाण्याच्या पातळीत 15 ते 20% वाढ होईल व शेतकऱ्याला समाधान मिळून शेतकरी सुखावला जाईल. तसेच परिसरातील जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटेल. विशेष म्हणजे युतीच्या सरकारने गायीचे कत्तलखाने बंद करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असल्याने येत्या काळात भाकड जनावरांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होणार असली तरी भाकड जनावरांच्या वैरणाचा प्रश्न ऐरणीवर येऊ नये याकरिता ठिकठिकाणी चाऱ्याच्या छावण्या लवकरात लवकर उभारण्यात येणार आहेत. सरकार यावर लवकरात लवकर निर्णय घेईल, त्यामुळे भाकड जनावरांची काळजी करण्याची गरज नसल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी लोहा तालुका कृषी विभागाच्या वतीने तयार करण्यात आलेल्या जमीन आरोग्य पत्रिकेचे व विहीर पुनर्भरण माहिती पुस्तिकेचे आमदार हेमंत पाटील यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. ओबीसी कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने ओबीसीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार 30 ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. लोकमान्य मंगल कार्यालयात सकाळी 11 वाजता होणाऱ्या या कार्यक्रमात जिल्ह्यातील भोई, कुंभार, वंजारी, धोबी, शिंपी, सोनार, बेलदार, माली, कलाल, तेली, गवंडी, बंजारा, सुतार, पद्मशाली, धनगर, गोल्ला, गोलावार आदी ओबीसी प्रवर्गातील 10वी ते 12वी परीक्षेत 70% व त्यावरील गुण संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांची तसेच चौथी व सातवी शिष्यवृत्ती धारक तसेच पदवी व पदव्युत्तर पदवी, नेट सेट, PhD धारक व विशेष नैपुण्यधारक खेळाडू यांनी खालील पदाधिकाऱ्यांशी संपर्क करून त्यांनी नोंदणी करून गुणपत्रिकाची झेरॉक्स प्रत देऊन कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या कार्यक्रमास doctor DB Chavan, advocate Ashok Basotra, Bisen Yadav, शिक्षणाधिकारी दिलीप बनसोडे आदींची उपस्थिती राहणार आहे. यावेळी उपस्थित राहण्याचे आवाहन सुरेंद्र जयस्वाल, गोवर्धन डोईफोडे, गोविंदराव सुरनर, रामदास जिरोणकर, विश्वनाथ कोलमकर, बालाजी इबितवार, श्रावण रॅपणवाड, माणिक रेणके, व्यंकटराव पार्डीकर, AS Awasthi आदींनी केले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा राज्यस्तरावर 8 नोव्हेंबर रोजी तर राष्ट्रीय स्तरावर 8 मे 2016 रोजी होणार आहे. त्यासाठी शाळेमार्फत अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत सोमवार दिनांक 31 ऑगस्ट असल्याचे राज्य परीक्षा परिषदेने कळवले आहे. सन 1963 पासून राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा योजना ही NCERT नवी दिल्ली यांच्यामार्फत राबविली जाणारी महत्त्वपूर्ण बाब आहे. प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन त्यांच्या प्रज्ञेची जोपासना करणे हा या योजनेचा गाभा आहे. प्रज्ञावान विद्यार्थ्यांना दरमहा शिष्यवृत्तीच्या स्वरूपात आर्थिक मदत करण्यात येते. मूलभूत विज्ञान, सामाजिक शास्त्र आणि वाणिज्य यामधील PhD Vidyapati पदवी प्राप्त करेपर्यंत सदर शिष्यवृत्ती मिळते. अभियांत्रिकी, वैद्यकीय व्यवस्थापन आणि विधी यामधील व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी सदर शिष्यवृत्ती फक्त पदव्युत्तर पदवीपर्यंत देण्यात येते. निवड वर्ष सन 2012 ते 13 पासून NCERT नवी दिल्ली मार्फत सदरची परीक्षा इयत्ता 10वीसाठी करण्यात आली आहे. शिष्यवृत्ती संख्या भारत देशात 10वी या इयत्तेसाठी परीक्षेतील गुणवत्तेच्या आधारे 1000 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्त्या प्रदान करण्यात येतात. आरक्षण अनुसूचित जातीसाठी 15% शिष्यवृत्त्या आणि अनुसूचित जमातीसाठी 7.5% शिष्यवृत्त्या राखून ठेवण्यात आलेल्या आहेत. तसेच अपंगासाठी 3% आरक्षण प्रत्येक संवर्गात लागू करण्यात आले आहे. शिष्यवृत्तीची रक्कम NCERTच्या नियमांच्या अधीन राहून प्रत्येक शिष्यवृत्तीधारकास शिष्यवृत्ती ही 11वी आणि इयत्ता 12वीसाठी दरमहा 1250, पदवीपूर्व शिक्षण व पदव्युत्तर शिक्षणासाठी दरमहा 2000, PhD विद्यार्थ्यांसाठी विद्यापीठ अनुदान आयोगाच्या नियमानुसार राहील. विद्यार्थ्यांची निवड 2 स्तरावर करण्यात येईल. प्रथम स्तर राज्यस्तर, संबंधित राज्यस्तर केंद्रशासित प्रदेशाच्या लेखी परीक्षेतील गुणांच्या आधारे विद्यार्थ्यांची निवड राष्ट्रीय स्तरासाठी करण्यात येईल. द्वितीय स्तर राष्ट्रीय स्तर, प्रथम स्तर राज्यस्तर परीक्षेतून यशस्वी झालेले विद्यार्थी द्वितीय स्तर राष्ट्रीय स्तर परीक्षेसाठी बसू शकतील. सदर परीक्षा NCERT नवी दिल्ली यांच्यामार्फत घेण्यात येते. स्वातंत्र्यानंतर आज आपल्यासमोर अस्वच्छतेचे मोठे संकट उभे राहिले असून याचा नायनाट करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन लढा उभारण्याची गरज असल्याचे मत स्वच्छ भारत मिशनचे संचालक डॉक्टर निपुण विनायक यांनी व्यक्त केले आहे. मनपात डॉक्टर विनायक यांचा 15 ऑगस्ट रोजी सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. ते म्हणाले की हागणदारी ही केवळ ग्रामीण भागातील समस्या आहे असे नाही, तर आज शहरी भागात देखील त्याचे मोठे प्रमाण आहे. नुकतेच नांदेड शहरातील शौचालयाचे सर्वेक्षण झाले आहे, त्यानुसार देखील हे लक्षात येऊ शकते. या अस्वच्छतेचा एका व्यक्तीला दुष्परिणाम भोगावे लागत नाही, त्या सर्वांना ते भोगावे लागतात. यामुळेच मोठ्या प्रमाणात मृत्यू आजाराचे प्रमाण वाढले आहे. डॉक्टर विनायक यांनी स्वच्छतेचे महत्त्व उपस्थितांना पटवून दिले. महापौर शैलजा स्वामी, आयुक्त सुशील खोडवेकर यांच्या हस्ते डॉक्टर विनायक यांचा सत्कार करण्यात आला. आयुक्त खोडवेकर म्हणाले, स्वच्छ भारत मिशन अंतर्गत करण्यात येत असलेल्या कामात सर्वांनी सहभागी व्हावे. तसेच डॉक्टर विनायक यांनी नांदेडला आगामी काळात सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आवाहन केले. सभापती विनय गिरडे पाटील, वीरेंद्र सिंग गाडीवाले, सविता कंठेवाड, रजिया बेगम यांची यावेळी उपस्थिती होती. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली गोसेखुर्द धरणाला भेट, 3 वर्षात सिंचन प्रकल्प पूर्ण करण्याचा व्यक्त केला विश्वास.
मोहोळचे राष्ट्रवादीचे आमदार रमेश कदम यांना पुणे सीआयडीकडून अटक. पुण्यातील ग्रँड हयात हॉटेलात लपले होते कदम. दुबईमधली दाऊदची संपत्ती जप्त करण्याचे प्रयत्न सुरू, पंतप्रधान मोदी आणि यूएई सरकारमध्ये चर्चा होण्याची शक्यता. राज्यात जिल्ह्यांची संख्या वाढवण्याचा प्रस्ताव, मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखालची समिती 31 डिसेंबरपर्यंत देणार अहवाल. देशातल्या 25 पौराणिक पर्यटन स्थळांवर आता पर्यटकांना फ्री वायफाय. आजचे वाढदिवस: राजेश कुंटुरकर, संकेत पाटील, दक्ष निकम, अनिल मादसवार, सुनील श्रीवास्तव, अविनाश घाटे, कल्पेश दवणे, लावेश नावंदर, गौरव पांडे, आनंद हंबर्डे, जयकुमार कळसकर, आर्यन शास्त्री कुलकर्णी या सर्वांना आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता: वत्सलाबाई किशनराव वाघमारे, उत्तमराव नागोराव पवार, विमलबाई कालिदासराव बक्षी, किशनराव सारंगधर पंडित, निवृत्ती नागोबा गायकवाड, चंद्रकांत शंकर येरावार, गोविंदराव देशमुख. आजचा सुविचार: मनुष्य केवळ आपल्या गुणांनी आणि कर्मांनीच मोठा होतो. उत्तम वस्त्र, सौंदर्य आणि सुदृढ शरीर असूनही उत्तम गुण नसतील तर या गोष्टी शेवटी मातीमोल ठरतात. गंगाधर देशमुख, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. श्रावण महिन्याचा आज पहिला सोमवार, त्यामुळे शिवमंदिरात दर्शनासाठी भक्तांच्या रांगा. आमदार हेमंत पाटील यांच्या हस्ते आंबेसावंगी येथील बंधाऱ्याचे भूमिपूजन संपन्न. ओबीसी कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने 30 ऑगस्ट रोजी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षेसाठी 31 ऑगस्ट पर्यंत अर्ज भरण्यासाठी मुदत. अस्वच्छतेच्या विरोधात लढा उभारण्याची गरज, स्वच्छ भारत मिशनचे संचालक डॉक्टर निपुण विनायक. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.